छत्रपती शिवाजी महाराज की
प्रत्येक वर्षी, दरवर्षी जे आहे तर आम्ही महाराजांच्या प्रत्येक गडकिल्ल्यांवर हजेरी देत असतो आणि आमचे विद्यार्थी आणि आम्हाला जर चुकून आम्ही डेट जर अजून काढली नाही असेल तर आमचे विद्यार्थी आवर्जून आम्हाला सांगत असतात की सर, इस साल का पिकनिक किधर है?
नमस्कार मित्रांनो, आज आठ डिसेंबर दोन हजार चोवीस आपली दरवर्षीप्रमाणे म्हणजे आपल्या C I T computer क्लासेसची दरवर्षीप्रमाणे आज पिकनिक आली आहे आणि पिकनिक आपली जी असते ही नेहमीच अ, नैसर्गिक ठिकाणी असते. आज आपण आले आलो आहोत रायगडावरती, रायगड दुर्ग. आता रायगड दुर्गाला जात असताना तुम्हाला किती छान व्ह्यू पाहायला मिळतो हे बघा. माझ्या मागे जर बघाल तर तुम्हाला सह्याद्रीचे डोंगर दिसतील, हे बघा दिसतायत. आणि आमच्याबरोबर आता आहे आपला अ, एक विद्यार्थी आहे गणेश, आणि अ, बाकीचे विद्यार्थी जे आहेत ते पुढे गेलेले आहेत. थोड्या वेळाने आपण हा व्हिडिओ कंटिन्यू करूया, तर तुम्हाला आमचे बाकीचे विद्यार्थी पण दिसतील. आम्ही अशा पद्धतीने दरवर्षी अशीच नैसर्गिक पिकनिक काढत असतो आणि हे वातावरण एवढं छान असतं ना, तुम्ही रिसॉर्ट किंवा विलाला जाऊन किंवा फार्म हाऊसला जाऊन जे तुम्ही एन्जॉय नाही करणार ना, एन्जॉय किंवा तुम्ही असं म्हणा की तुम्हाला एक चांगली माहिती मिळते, तुम्हाला इतिहास कळतो आणि खूप साऱ्या नॉलेजेबल गोष्टी कळतात. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं वैयक्तिकरित्या की आपण आहे ना हे अ, वर्षातून एकदा तरी, जर अगदीच आपल्याला जमत नसेल तर ॲटलिस्ट वर्षातून एकदा तरी आपण अशा प्रकारच्या नैसर्गिक ठिकाणी किंवा आपल्या ऐ- ऐतिहासिक ठिकाणी भेट द्यावी असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे आम्ही काय करतो, दरवर्षी आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांना घेऊन अ, वेगवेगळ्या आमच्या मुंबईच्या जवळपासच्या दोनशे किलोमीटर अडीचशे किलोमीटरच्या जवळपासच्या किल्ल्यांना आम्ही त्यांना अ, इथे घेऊन येतो आणि एक चांगली माहिती पण देतो. आता आमच्याबरोबर मार्गदर्शक पण असतील थोड्या वेळात, तर आम्ही त्यांच्याबरोबर पण एक व्हिडिओ शूट करू आणि तुम्हाला अ, <clears throat> कशा पद्धतीने आम्हाला ते गाईड करतात ही पण एक आयडिया मिळेल. तर <clears throat> थोड्या वेळाने पुन्हा भेटूया आपण, ठीक आहे, चला बाय. नमस्कार मित्रांनो, आता आपण गडाच्या एकदम पायथ्याशी आलो आहोत, द्वारापाशी. हे बघा वरती तुम्हाला दिसतंय गडाचं द्वार आहे आणि हे आपले सगळे सी I T इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी मागे येत आहेत आणि आता आपण थोड्याच वेळात गडावरती पोहोचणार आहोत. मित्रांनो, अं, बऱ्याच मु- विद्यार्थ्यांबरोबर बोलत असताना अं, असा एक चांगला अनुभव येतोय की विद्यार्थ्यांचा फीडबॅक या पिकनिकीबद्दल किंवा या सहलीबद्दल खूप छान असतो. अं, ही आपली रोशनी आहे विद्यार्थी. आपको अ, कैसा लग रहा है ये पिकनिक पे आके?
बहुत अच्छा लग रहा है.
बहुत अच्छा लग रहा है. क्या नया लगा आपको, कुछ बता सकते हो? नहीं, चलो, उसको इतना कुछ समझ में नहीं आ रहा है. अ, माझ्या मागे अ, आपली एक जुनी विद्यार्थी आहे अनुजा. अनुजा, तुला काय वाटतंय पिकनिक बद्दल?
खूप छान वाटतंय, खूप ऐतिहासिक स्थळ आहे, खूप चांगलं वाटतंय.
हा, तुझा अनुभव सांग. हे तू पहिल्यांदा येते की आणखी कित कितवं वर्ष आहे तुझं हे पिकनिकचं?
अं, दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आपण कुठे गेलेलो?
हरिश्चंद्रगडला.
कसा होता अनुभव?
खूपच छान होत.
हा, thank you.
आपल्यावर आणखीन एक विद्यार्थी आहे, श्रुती श्रुती केंद्रे. श्रुती, तुझा अनुभव सांग.
खूप मस्त आणि खूप नवीन काहीतरी बघायला भेटतं.
नवीन काहीतरी बघायला भेटते. Thank you, thank you Shruti. अं, हा, आपल्याकडे आणखीन एक अ, विद्यार्थी आहे. हा आपला खूप जुना विद्यार्थी आहे, दोन हजार बाराच्या बॅचचा विद्यार्थी आहे. दोन हजार चोवीस आहे, बारा वर्ष झाली हा आमच्या बरोबर आहे. ह्याचं नाव आहे गणेश सगबर. हा तसा बोलायला जरा कमी आहे, ह्याच्या वतीने मीच थोडंसं बोलून घेतो. तरी पण थोडंसं काहीतरी बोलायचं झालं एकदम थोड्या शब्दात तर क्लासेस बद्दल किंवा आपल्या पिकनिकीच्या एका इव्हेंट बद्दल काय बोलू शकतो दोन शब्दात किंवा एका शब्दात पण?
बर, ही माझी दुसरी वेळ आहे रायगडला यायची. अं, दोन्ही वेळेस एकदम खतरनाक अनुभव होता. आता पण जरा खतरनाकच अनुभव होतोय. अजून राहिलंय थोडस.
आणि बारा वर्षामध्ये किती वेळा आलास पिकनिकला? पूर्ण बारा वर्ष?
हा, मोजता येत नाही एवढं, भरपूर वेळ झाला.
मोजता येत नाही एवढं. म्हणजे हा दरवर्षी आपल्या बरोबर पिकनिकला असतो.
हा, दरवर्षी.
हा आपल्या इन्स्टिट्यूटचा सर्वात सिनियर मेंबर आहे असं म्हटलं तर काहीच हरकत नाही. Thank you Ganesh. इकडे आपले स्टाफ पण आहेत, स्टुडंट्स पण आहेत. हे मीरा रोड ब्रांच आपले काही स्टाफ आहेत. थोडासा आपला अनुभव सांगा, अपना अनुभव बताइए थोड़ा
देखो, हम लोग फूलों की
बहुत
पिकनिक के बारे में.
तरह खिल गए हैं और,
हाँ,
अभी थोड़ा थक चुके हैं.
और हम लोग ने फ्रेश वाटर भी पिए झरने का.
हाँ, एकदम ठंडा
बड़ी,
झरने का फ्रेश वाटर
पानी था वो, भर के भी लिया है.
हाँ, वाकई.
<laughs>
और मैं भी बहुत सारा भर के लेके जाने वाली हूँ और बहुत मजा आ रहा है और नितिन सर हमारे कहीं भी साथ नहीं छोड़ रहे हैं.
Thank you, thank you. तुम्ही दरवर्षी पिकनिकला येता, तुमचा पिकनिकचा काहीतरी अनुभव सांगा. यावर्षी आपण रायगडला आलोय. हा आहे दक्षेश आमचा विद्यार्थी. अं, काहीतरी अनुभव सांग तुझा.
निसर्गरम्य.
काय नाही, चांगला अनुभव होता सर.
आणि बस झालं.
आणि नैसर्गिक नाही, नैसर्गिक खूप चांगलं होतं. फिरायला भेटलं, एन्जॉयमेंट झाली आणि खूप आनंद मिळाला.
ओके, आनंद मिळाला. ओके, तर आपल्यावर आणखी बरेच विद्यार्थी आहेत. आपला विद्यार्थी रेग्युलर कृष्णा आहे. कृष्णा, तुझं काय मत आहे? आपण दरवर्षी पिकनिकला येतो, तुला काय वाटतं?
खूप मजा येते सर.
हा हा
निसर्गरम्य असं एक प्रॉपर थॉटफुल काहीतरी पिकनिक असते आपली.
थॉटफुल असते, निसर्गरम्य असते.
म्हणजे.
चला, thank you. मित्रांनो, आता आपल्यावर आपली एक जुनी स्टुडंट आहे, अं, संध्या चोरमारे. संध्या, अं, तुझा पिकनिकचा अनुभव जरा सांगू शकतोस तू? अं, हे तुझं हा
मी गेले अ, पाच वर्षापासून येते पिकनिकला.
पाच वर्ष, वाव. हा, आणि
हा, मला खूप मजा येते आणि नवीन नवीन अ, म्हणजे महाराजांच्या माहिती भेटते इकडे येऊन.
हा हा अं, आतापर्यंत कुठले कुठले गड किल्ले तुम्ही?
नवीन नवीन त्यांनी काय काय केले.
अं,
मी अ, हरिश्चंद्रगड, राजगड, अ, आता रायगड, तोरणा आणि रतनगड.
रायगड, वा वा, तोरणा, रतनगड, प्रतापगड बहुतेक. Thank you, thank you Sandhya. अं, आतापर्यंत आपण बघितलं बऱ्याच स्टुडंटचा आपल्याला अशाच प्रकारचा एक अनुभव अं, बघायला पाहायला मिळालेला आहे.
Welcome.
तर आणि आपण पुढे चालता चालता बरेच आणखी स्टुडंट्स आपले मागे पण बसलेले आहे, बघा तुम्ही पाहू शकता. आता आपण यांचे पण काही छोटे छोटे एक बाईट्स घेऊ आणि अं, असाच प्रवास आपण सुंदर तुमच्याबरोबर शेअर करत राहू. धन्यवाद.
मित्रांनो, इथे आणखी काही विद्यार्थी आहेत आपल्या बरोबर मीरा रोड ब्रांचचे. अ, आपका नाम बताइए सबसे पहले.
रूबी.
रूबी, आप अ, पहली बार आ रही है क्लासेस के पिकनिक को?
फर्स्ट टाइम.
अ, आपका ये अनुभव कैसा है?
बहुत अच्छा.
बहुत अच्छा है. आपने अभी तक मॉर्निंग से क्या क्या व्यूज देखे, क्या आप कुछ बता सकते हैं?
बहुत अच्छे अच्छे व्यूज, माउंटेन्स,
बहुत अच्छे अच्छे व्यूज, माउंटेन्स देखे, ओके.
फिर ग्रीनरी, फॉरेस्ट वगैरह.
हाँ, ग्रीनरी ग्रीनरी फॉरेस्ट, ओके. और और कोई बोलना चाहेगा यहाँ पर? अभी आप लोग अपने अपने नाम बताओ.
मेरा नाम रहमान है.
हाँ, रहमान, आप मीरा रोड ब्रांच से हो, राइट ना? रहमान, फर्स्ट टाइम हो?
हाँ, बस.
फर्स्ट टाइम पिकनिक में आ रहे हो, कैसा है अभी तक का एक्सपीरियंस?
बहुत सही, अच्छा है.
बहुत सही एक्सपीरियंस. आप?
हाँ, मेरा नाम इरशाद है. एक्सपीरियंस है.
आप मेरे ख्याल से फर्स्ट टाइम नहीं हो, राइट? आप एक- कौन सा सेकंड ईयर आ रहे हो?
हाँ.
हाँ, second year back to back आ रहे हैं. नाम क्या आपका?
इरशाद.
इरशाद. आप बताइए.
शुभम.
शुभम. शुभम, कितवं वर्ष?
पहिलेच आहे.
पहिलंच वर्ष आहे. आतापर्यंत अनुभव?
चांगला आला.
खूप चांगला अनुभव आहे. ओके. पुढे पण काही विद्यार्थी आहेत, पुढे पण काही विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. इथे आपले विद्यार्थी काही फोटोशूट करतायत. हा. हे आपले सगळे मीरा रोडचे विद्यार्थी. सर, हा, हे सगळे आपले मीरा रोडचे विद्यार्थी आहेत बरे बऱ्यापैकी. हा. ठीक है. आप पिकनिक हर साल आते हो?
जी, हम हर साल आते हैं और हमारा नाम है ज्योति पांडे.
ज्योति पांडे.
चारकोप वाले हमेशा पीछे ही रहते हैं, क्यों पता नहीं.
चारकोप वाले पीछे रहते हैं.
Sir, what is this?
हाँ, सगळेजण बघा किती पहा एन्जॉय करतायत, खूप मजा येते.
पिकनिक खत्म होने आई.
ठीक आहे. तुमचं नाव?
मानसी नंदकुमार पाटील.
फर्स्ट टाइम आहे? फर्स्ट टाइम आहे.
हाँ, यस.
कसं वाटलं, कसा आहे अनुभव?
मस्त है.
मस्त आहे. सेकंड टाइम आहे, मस्त अनुभव आहे.
चैनल पे आएगा ये.
हा, ये आएगा हमारे क्लासेस के चॅनल पे आएगा ये सब कुछ. हे आपले सीआयटी मीरा रोड ब्रांचचे संस्थापक आहेत साजिद सर. साजिद सर, जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय सगळ्यांना.
हा, आणि काय बोलू शकता सर?
अ, जसं की प्रत्येक वर्षी दरवर्षी जे आहे तर आम्ही महाराजांच्या प्रत्येक गड किल्ल्यांवर हजेरी देत असतो आणि आमचे विद्यार्थी आणि आम्हाला जर चुकून आम्ही डेट जर अजून काढली नाही असेल तर आमचे विद्यार्थी आवर्जून आम्हाला सांगत असतात की सर, इस साल का पिकनिक किधर है? तर भरपूर एनर्जेटिक पिकनिक असते ही आमची आणि नेहमीप्रमाणे आम्ही जे आहे तर असे गड किल्ल्यांवर येत असो आणि
सर, कंटिन्यू करा. Thank you, thank you, thank you. हे काही विद्यार्थी इकडे बसले, तुमचा अनुभव सांगा. किती वर्ष आहे?
माझा अनु माझं हे दुसरं वर्ष आहे. माझा अनुभव अतिशय छान आहे. प्र माझं नाव जीविका सुखदेव.
नाव नाव जीविका. हा
प्रत्येक वर्षी मी येण्याची, म्हणजे असं म्हणतो ना आपण लुक फॉरवर्ड करतो प्रत्येक गोष्टीचं, तसं प्रत्येक वर्षी आवर्जून मी ह्या पिकनिकसाठी लुक फॉरवर्ड करत असते प्रत्येक वेळीस.
हा काय?
अ, <laughs> तर अ, प्रत्येक वेळी फक्त गड किल्ले फिरणं न नसताना, म्हणजे एक्सेप्टेड की बॉन्डिंग जमतच, नवीन लोकांना भेटायला भेटतं, अ, नवीन इन्फॉर्मेशन भेटते, आपली हिस्टॉ हिस्ट्री काय आहे आणि हिस्टॉरिक प्लेसेस बद्दल ही खूप माहिती भेटते.
बोला बोला. अ, खूप चांगल्या पद्धतीने जीविकाने एक्सप्लेन केलेलं आहे पिकनिकचं महत्व. Thank you Jeevika.
अ, याच्या पुढे आपले एक आणखी विद्यार्थी आहे जान्हवी, जान्हवी काकडे. जान्हवी, काय सांगू इच्छिते?
मी जान्हवी काकडे आणि हे माझं तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष आहे. वा वा वा, क्या बात आहे.
पिकनिकची दर असं माहितीये, दरवर्षी असं विंटर आला की वाट बघत असते, कधी येणार तारीख, कोणत्या गडावरती जायचंय, किती मजा करायची आहे.
हा
दमलेले असतो, आजारी असतो तरी येतो, मजा येते खूप जास्त.
मजा येते, मजा येते, खूप मजा येते. जी, आपका नाम बताइए.
माझं नाव साक्षी विठ्ठल बर्डे आणि माझा पहिला आहे.
प- पहिलं वर्ष आहे, मीरा ब्रांचचा विद्यार्थी आहे तुम्ही, बरोबर ना?
पहिल्यांदा हा. हो.
कसा आहे अनुभव?
आता चांगलं आहे.
एकदम मस्त,
एकदम न्यू एक्सपिरियन्स आहे. तुमचं नाव?
गायत्री.
गायत्री, कसं वाटलं?
एकदम मस्त, लय भारी.
एकदम छान, एकदम कडक, लय भारी. हा सर, इकडे या जरा, तुम्ही पण या. हे आपले मीरा ब्रांचचे फॅकल्टी पण आहे तिकडे, यांना पण काही चार शब्द बोलायचे, मगापासून हे बोलत होते.
अ, अ, मी दोन वर्ष तो अडीच वर्ष इथे सी I T मध्ये मुलांना शिकवतो ॲज हा ॲज अ डिजिटल मार्केटिंग आणि ए आय शिकवतो, मुलांना शिकवतो मी.
मीरा ब्रांचला. हम्म. हा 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 तर आता तुम्हाला पहिला एक्सपिरियन्स आहे तुमचा पिकनिकचा, कसं वाटलं?
तर हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. चांगला वाटला. नवीन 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 एकदा.
खूप छान वाटलं. मग आता तुम्ही दरवर्षी येणार?
राईट राईट बरोबर.
हा, ठीक आहे सर, म्हणतात खूप छान अनुभव आलाय आणि हे दरवर्षी येणार आहेत. अं, ह्या आपल्या अं, मीरा ब्रांचच्या विद्यार्थी आहेत, ह्या खूप एक्साइटेड आहेत.
काय सांगू?
मिस पांडे, मी तर पांडेच नावाने ओळखतो यांना.
हो, क्या बोलू सर, क्या जानना चाहते हो?
हा, बोलिए, क्या बोलना चाहते हो आप? कुछ बोलना चाहते हो ना?
सीआयटीची सीआयटी मीरा रोडची स्टुडंट आहे आणि नऊ वर्षापासून मी जे आहे तर पडीक पडलेली आहे.
हा. नऊ वर्षापासून नऊ वर्षापासून पडीक पडलेले विद्यार्थी पण आमच्याकडे आहेत.
आमच्याकडे दोन हजार हे जे आहे तर ही आमची छोट छोटकी पांडे आहेत, ही दोन हजार सतराची विद्यार्थिनी आहे. ही तिची मोठी बहीण अ, जी आहे तर ममता पांडे, ही आमची दोन हजार सोळाची विद्यार्थिनी आहे. आणि हा आमचा रोहित जयस्वाल, हा आमचा दोन हजार सोळा वर्षीचा अ, पडीक पडलेला विद्यार्थी आहे आमच्याकडे. आणि
म्हणजे हे आमच्याकडे पडूनच असतात, एवढा आनंद हे लोक क्लासमध्ये घेत आहेत.
क्लासेस, आमच्या क्लासेसचा आणि आमच्या पिकनिकचा अनुभव जर विचारायचा असेल तर सध्या सध्या जी आहे तर ही एअर एअर इंडियामध्ये जे आहे तर आणि स्पायसेज स्पायसजेट ना, हा, उसके अंदर स्पाय
<laughs> भावेश भाई, म्हणजे हे आमचे स्टार स्टुडंट आहे ममता पांडे, राईट?
धन्यवाद सर. ज्योती ज्योती.
ज्योती पांडे, ममता पांडे ही आहे.
आणि सध्या आणि सध्या ही ममता पांडे ही बँकर आहे एच डी एफ सी bank मध्ये, एस बी आय मध्ये अ, ही बँकर बँक. आणि सर्वात सर्वात अनमोल आमचा हा, जेव्हा हा दहावीला होता तेव्हा आमचा विद्यार्थी होता आणि तेव्हापासून आमच्या सीआयटी क्लासेस मध्ये आमच्या ग्रुपमध्ये हा इन्व्हॉल्वमेंट आहे.
क्या बोले,
आणि सध्या जे आहे ते गेल्या वर्षी अ, नाही यंदा वर्षी याचं लग्न झालेलं आहे आणि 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 पुढच्या वर्षी पुढच्या पुढच्या वर्षी हा जो आहे तर आपल्या बायको आणि लहान मुलासोबत हा जो आहे तर.
<laughs> काय काय झालं पाहिजे?
इंद्रजिमी जंब पर वादवसु अंब पर रावण स रंब पर रघुकुल राज है.
पौन बारी बाह पर शंभुरति नाह पर जो सहस बाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है, राम द्विजराज है।